म्हणजे मला, कारण I remember very well, मी जेव्हा पहिल्यांदा शामशी आई वाचलं होतं तेव्हा मला असं वाटलं होतं की हे माझ्या आईला द्यावं आणि म्हणावं, आई, आई अशी असते.
हं. हं. <chuckles> <laughs> नाही हो, पण असं झालंच होतं.
<laughs> म्हणजे
कारण माझ्या असं लक्षात आलं, अच्छा हे एवढं प्रेमाने संवाद साधणाऱ्या आया होत्या, असतात.
आया असतात. <laughs>
तर मी आईला बऱ्याच वेळेला म्हणजे मी तसे टोमणे मारून झाले होते. कदाचित तेव्हा तसे नसतील, पण नंतर मोठे झाल्यावर डेफिनेटली असं होतं.
ओके.
आणि आपल्याकडे एकूण आईबद्दलच्या ज्या काही कविता आहेत, अतिशय भावपूर्ण आणि अशा.
हो, अगदी.
शिवाय शाळेतल्या बाई कधी-कधी सांगायच्या की मूल जेवलं नाही तर जी उपाशी राहते ती आई वगैरे. पण घरात असं होतं की मला रागवल्यानंतर मी जेवणार नाही म्हणून गप बसलेले असताना आई आरामात जेवत होती. तर मला असं झालं कुठे मॅचच नाही होत आहे. <laughs> तर मला असं झालं की चुकीचं शिकवतायत आणि चुकीचं सांगतायत, हे चूक आहे सगळं.
<laughs> ओके. <laughs> खरं.
पण अर्थात नंतर कळलं की रूपं वेगळी असतात, पण आई पण is आई पण.
I know. I correct, correct, correct.
हां. <chuckles>